आनंदजी भोसले नावातच आनंद असे गावातील त्यांचे लाडके काका. आईंचं छत्र लवकर कोणाच्या आधाराविना त्यांनी त्यांचं साम्राज्य उभं केलं. गावातल्या मातीत कसदार सोनवण्याची ताकद असल्यानं त्या मातीनं दयानंद भोसले यांना स्वकर्तृत्व अफाट कल्पना शक्तीच्या वर आज डीबी मेगा मार्टच्या मातून अनेक लोक काम दिलं. ज्या संघर्ष त्यांच्या पत्नी राजेश्वरी यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या पत्नी राजेश्वरी यांनी सरपंच पदाच्या माध्यमातून अनेक लोकउपयोगी कामं केली. राजकारणात कोरेगाव तालुका राष्ट्रीय काँग्रेसची धुरा समर्थपणे सांभाळत होते. त्यानंतर हॉटेल सुंदरबन, सातारा जिल्हा सॅमसंग डिस्ट्रीब्युटर ते डीबी मार्ट या माध्यमातून सुरू झालेला प्रवास असाच अखंडित सुरू राहावा. काकांना व्यासपीठावर यायचे. मराठा समाजाच्या हक्कांसाठी, न्यायासाठी आणि आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठा आंदोलनातील त्यांच्या प्रभावी सहभागाने समाजात एकता दिसली. संघर्ष, शिस्त आणि समाजनिष्ठा यांचा संगम असलेल्या या मराठा आंदोलनातील योद्ध्याला आपला मनपूर्वक सन्मान. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.